आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका वादग्रस्त आणि खळबळजनक मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. मुद्दा आहे डान्स बार प्रकरण. हे प्रकरण सध्या महायुती सरकारसाठी डोकेदुखी ठरत आहे. विशेषतः शिवसेना ठाकरे गटाचे विधान परिषदेतील आमदार ॲडव्होकेट anil parab आणि गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यातील वादाने या प्रकरणाला आता नवं वळण मिळालं आहे. या प्रकरणामुळे केवळ yogesh kadamच नव्हे तर संपूर्ण महायुती सरकार आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाची प्रतिमा धोक्यात येण्याची शक्यता आहे, किंबहुना ती धोक्यात आलेली आहे. याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर ही अडचणी वाढताना दिसत आहेत. आज आपण या प्रकरणावर सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. महाराष्ट्रात डान्स बार हा विषय नेहमीच संवेदनशील राहिलेला आहे. दोन हजार पाच मध्ये डान्स बारवर बंदी घालण्यात आली होती, परंतु दोन हजार सोळा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ही बंदी उठवली. त्यानंतर काही नियम व अटींसह डान्स बार पुन्हा सुरू झाले. मात्र याच मुद्द्यावरून सध्या महायुती सरकारमधील गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यावर गंभीर आरोप होत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेतील आमदार anil parab, ॲडव्होकेट anil parab यांनी विधान परिषदेत खळबळजनक दावा केला की कांदिवली येथील सावली बार हा डान्स बार असून तो गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या आईच्या नावावर आहे. या आरोपाने राजकीय वातावरण चांगलंच तापलं. परब यांनी पुढे असाही दावा केला की या बारमध्ये बावीस बारबाला पकडण्यात आल्या होत्या आणि तरीही या प्रकरणात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. यावर yogesh kadam यांचे वडील आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी स्पष्टीकरण देताना सांगितलं की हा बार त्यांच्या पत्नीच्या नावावर आहे, परंतु तो शेट्टी नावाच्या व्यक्तीला चालवण्यासाठी देण्यात आला आहे आणि त्याचा आमच्याशी प्रत्यक्ष संबंध नाही. या प्रकरणाने आणखीन गंभीर वळण तेव्हा घेतलं जेव्हा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी यात उडी घेतली. दमानिया यांनी थेट कांदिवलीतील सावली बारची पाहणी केली आणि स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या प्रकरणाची माहिती मागवली. यात धक्कादायक बाब समोर आली की सावली बार विरोधात एफ आय आर दाखल झाली होती, परंतु त्यानंतर त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. दमानिया यांनी पत्रकार परिषदेत हा मुद्दा उपस्थित करत पोलिसांच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यांनी असा सवाल केला की गृहराज्यमंत्र्यांच्या कुटुंबाशी संबंधित बारवर कारवाई का टाळली गेली? याशिवाय anil parab यांनी गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यावर आणखीन काही गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी असा दावा केला की yogesh kadam यांनी रात्री बारा नंतर राज्यातील इतर डान्स बारवर कारवाई केली, परंतु त्यांच्या आईच्या नावावर असलेल्या सावली बारवर मात्र कारवाई टाळली. यामुळे गृहराज्यमंत्र्यांच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
परब यांनी थेट yogesh kadam यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे आणि हा मुद्दा आता विधान परिषदेपासून थेट रस्त्यावरती पोहोचला आहे. या प्रकरणाचा थेट परिणाम yogesh kadam यांच्या मंत्रिपदावर होण्याची शक्यता आहे. गृहराज्यमंत्री म्हणून त्यांच्यावर कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी अधिक आहे. अशा परिस्थितीत त्यांच्या आईच्या नावावर असलेल्या डान्स बारवर कारवाई न झाल्याने त्यांच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. शिवसेना शिंदे गटाने यावर बचावात्मक पवित्रा घेतला असला तरी देखील जनतेत आणि विरोधकांमध्ये याबाबत तीव्र नाराजी आहे. याशिवाय हे प्रकरण महायुती सरकारसाठीही अडचणीचं ठरत आहे. महायुतीमध्ये भाजप, शिंदेंची शिंदे सेना किंवा शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा समावेश आहे. या महायुतीने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवला आणि ते दोनशे तीसहून अधिक जागांसह सत्तेत परतले. मात्र डान्स बार सारखे वादग्रस्त मुद्दे सरकारच्या नैतिक प्रतिमेला धक्का लावू शकतात. विशेषतः भाजपने नेहमीच सुसंस्कृत आणि पारदर्शी प्रशासनाचा दावा केला आहे. अशा परिस्थितीत गृहराज्यमंत्र्यांवरील हे आरोप भाजपच्या प्रतिमेला डाग लावू शकतात. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या प्रकरणातून सरकारच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की डान्स बार चालवणारा गृहराज्यमंत्री आपल्या सुसंस्कृत राज्याला मिळावा यासारखं दुसरं दुर्दैव नाही. यामुळे सरकारची नाचक्की होत असल्याचं चित्र आहे. विरोधक विशेषतः ठाकरे गट आणि काँग्रेस या मुद्द्याचा उपयोग महायुती सरकारला कोंडीत पकडण्यासाठी करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हे प्रकरण विशेषतः अडचणीचं ठरू शकतं. फडणवीस यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान मुख्यमंत्री म्हणून आणि नंतर उपमुख्यमंत्री म्हणून स्वच्छ प्रशासनाचा दावा केला होता. डान्स बार प्रकरण आणि त्यात गृहराज्यमंत्र्यांचा सहभाग यामुळे त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहेत. विशेषतः फडणवीस यांनी डान्स बार विरोधात कठोर भूमिका घेतली होती आणि आता त्यांच्याच सरकारमधील मंत्र्यांच्या आईच्या नावावर डान्स बार आहे, त्यामुळे विरोधकांना हल्ला करण्याची संधी मिळाली आहे. भाजपची प्रतिमा या प्रकरणामुळे निश्चितच मलिन होण्याची शक्यता आहे. काँग्रेसने याला स्वयंघोषित सुसंस्कृत सरकारची लाजीरवाणी वास्तविकता असं संबोधलं आहे. याशिवाय सोशल मीडिया आणि विशेषतः एक्स प्लॅटफॉर्मवर या प्रकरणाची तीव्र चर्चा आहे, ज्यामुळे जनमानसात सरकारबद्दल नकारात्मक भावना निर्माण झाली आहे. फडणवीस यांच्या समोर आता प्रश्न आहे की yogesh kadam यांच्यावर कारवाई करायची की त्यांचा बचाव करायचा. जर कारवाई केली तर शिंदे गटात नाराजी निर्माण होऊ शकते, कारण कदम हे शिंदे गटाचे एक महत्त्वाचे नेते आहेत. जर कारवाई टाळली तर विरोधक आणि सामाजिक कार्यकर्ते संघटना त्याचा फायदा घेऊन सरकारला अधिक कोंडीत पकडू शकतात. त्यामुळे फडणवीस यांच्या समोर राजकीय संतुलन राखण्याचं मोठं आव्हान आहे. डान्स बार प्रकरणाने महायुती सरकारला आणि विशेषतः yogesh kadam यांना कठीण परिस्थितीत आणलं आहे. anil parab यांनी केलेले आरोप आणि अंजली दमानिया यांनी उघड केलेली माहिती यामुळे सरकारच्या पारदर्शकतेवर आणि विश्वासार्हतेवरतीच आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. yogesh kadam यांच्या मंत्रिपदावर याचा थेट परिणाम होईल की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. लवकरच मंत्रिमंडळातील फेरबदल होण्याची शक्यता आहे अशा बातम्या आहेत. जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर विरोधक याचा वापर सरकार विरोधात मोठी मोहीम राबवू शकतात. याशिवाय या प्रकरणामुळे महायुती सरकारमधील अंतर्गत मतभेदही समोर येऊ शकतात. शिंदे गट आणि भाजप यांच्यातील समन्वयावर याचा परिणाम होऊ शकतो. फडणवीस यांच्या समोर आता कठीण निर्णय घेण्याची वेळ आली आहे. ते कदम यांचा बचाव करतील की महायुतीच्या व्यापक हितासाठी कठोर पावलं उचलतील. शेवटी हे प्रकरण महाराष्ट्राच्या जनतेला आणि विशेषतः सुसंस्कृत आणि नैतिकतेचा दावा करणाऱ्या सरकारला एक आरसा दाखवत आहे. येत्या काळात या प्रकरणाची दिशा काय असेल आणि त्याचा राजकीय परिणाम काय होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.